शेतकरी मित्रांनो, ही आहे Vikas hi-tech Nursery आणि Vikas hi-tech Nursery आणि आर्डोशीडच्या संयुक्त विद्यमानं तब्बल एकशे वीस वाहनांचं शंभर एकरावरचं राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन उद्याच्या तीस जानेवारी ते चार फेब्रुवारीच्या दरम्यान सांगली, तालुका मिरज, जिल्हा तुंग या ठिकाणी भरतंय. Vikas hi-tech Nursery आणि आर्डोशीडच्या वतीनं होणाऱ्या या प्रदर्शनामध्ये तुम्हाला शेती संदर्भातल्या आणि तुमच्या एकूण शेती व्यवसाया संदर्भातल्या अनेक गोष्टी बघायला मिळणार आहेत. खरं तर सुरुवातीलाच तुम्ही जर या प्रदर्शनामध्ये एंट्री केली तर समोर एंट्री केल्या केल्या तुम्हाला जो आता अतिशय देखणा भव्य दिव्य असा जो भाग दिसतोय हा आहे लँडस्केपिंगचा भाग. अ, अलीकडच्या काळामध्ये हे कल्चर खूप जास्त प्रमाणामध्ये अगदी आपल्या आता शहरी आणि ग्रामीण भागामध्ये देखील त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. अशा पद्धतीनं आपल्या घरासमोरचा, फार्म हाऊस समोरचा जो काही प्रदेश आहे तो प्रदेश, जो काही जागा आहे ते अशा पद्धतीनं तयार करून घेण्याची पद्धत आता आली. हॉटेल असेल तुमचं, तुमचं रेस्टॉरंट असेल किंवा मंगल कार्यालय आपल्याकडे लग्नाचे असतात, तिथं तुम्ही अशा पद्धतीचं दृश्य बघितलं असेल. मग हे लँडस्केपिंग नेमकं करायचं कसं, ते कशा पद्धतीने बनवलं जातं, त्याचे कॉन्टॅक्ट काय आणि बाकीच्या या अंगाच्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला या प्रदर्शनामध्ये बघायला मिळणार आहेत. या लँडस्केपिंग बघितल्यानंतर तुम्हाला त्याच्या समोरच शेवंतीच्या व्हरायट्या बघायला मिळतात, ज्यामध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत. चला तुम्हाला त्या व्हरायट्या दाखवतो. आणि त्या लँडस्केपिंगच्या शेजारीच आहेत शेवंतीच्या तब्बल अकरा व्हरायट्या ज्या Vikas hi-tech Nurseryच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळू शकतात. तुम्ही इथं बघताय समृद्धी व्हाईट असेल, पूर्वा व्हाईट असेल, येलो व्हाईट असेल, सेंट व्हाईट असेल, पूर्वा व्हाईट असेल, त्यासोबतच धोपकरी नावाची व्हरायट्या, अशा बऱ्याच अकरा व्हरायट्या या शेवंतीच्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्याची फुलं तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. रोपं याची कशी तयार होतात, कशा पद्धतीने ती विक्रीसाठी उपलब्ध आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शेवंतीच्या इथं बघायला मिळणार आहेत. त्याच शेवंतीच्या प्लॉटच्या पुढे तुम्हाला बघायला मिळतील त्या म्हणजे चायनीज भाजीपाल्याचे हे प्लॉट. खरं तर ऊसामध्ये आंतरपीक म्हणून त्याची लागवड केली आहे. गंमत म्हणजे हे जे काही प्लॉट तुम्हाला दिसत आहेत चायनीज भाजीपाल्याचे, हा भाजीपाला जगभरामध्ये पॉलिहाऊसमध्ये लावण्याची पद्धत आहे, परंतु आर्डोशीडनं अशा वाणांची निर्मिती केली आहे की जे वाण तुम्हाला चायनीज भाज्यांचे वाण असून देखील इथल्या वातावरणामध्ये अगदी कुठल्याही पिकामध्ये आंतरपीक म्हणून सहज येतात, त्याचे देखील प्लॉट तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. तर या भाज्याची लागवड तुम्ही करू शकता. या भाज्यांच्या अगदी समोरच्याच बाजूला इथं आहेत झेंडूच्या अनेक व्हरायट्या. याच्यामध्ये dream yellow, Yash yellow, Kranti yellow, Shravani yellow, prime orange, Akash orange, Yash orange, Sonal orange, अशा असंख्य झेंडूच्या व्हरायट्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्या आत्ता ही गंमत बघा, मी जिथं दिसतोय तिथं एका बाजूला माझ्या ऑरेंज कलरचा झेंडू आहे, दुसऱ्या बाजूला माझ्या येलो कलरचा झेंडू आहे, पण येलोची झाडं अतिशय बुटकी आहे ती. तर ही आहे आर्डोशीडची श्रावणी येलो जी डॉर्फ व्हरायटी आहे, तिचे अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे फायदे शेतकऱ्यांना आहेत, ते इथं आल्यानंतर तुम्हाला ऐकायला आणि पाहायला मिळतील. तर अशा झेंडूच्या असंख्य व्हरायटी आणि त्या वाणासंदर्भातली माहिती तुम्हाला उद्याच्या या प्रदर्शनामध्ये बघायला मिळणार आहे. तर ही झेंडूची सगळी माहिती तुम्हाला इथं आल्यानंतर बघायला मिळू शकते. बरोबर याच झेंडूच्या प्लॉटच्या समोर हा मिरचीचा प्लॉट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला निधी, मीरा, ब्लॅक नाईन्टी नाईन सारख्या असंख्य मिरच्यांचे वाण व्हरायट्या तुम्हाला बघायला मिळतील. याची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत, कोण कुठल्या सीझनला चालतंय, कोण कुठल्या बाजारला चालतंय, कुणाचं उत्पन्न किती, ही सगळी माहिती तुम्हाला खरं तर या आर्डोशीडच्या इथल्या कृषी प्रदर्शनामध्ये बघायला मिळणार आहे. तर बरोबर याच मिरचीच्या समोरचा जो प्लॉट आहे तो शिमला मिरचीचा प्लॉट आहे. इथं आर्यासारखी, सिद्धीसारखी, ग्रीन शाईन सारखी, सारासारख्या व्हरायट्या तुम्हाला बघायला मिळतात. अं, याची पुन्हा वेगवेगळी वैशिष्ट्य आहे ती खरं तर शिमला मिरचीची लागवड अलीकडच्या काळामध्ये पुन्हा नव्यानं वाढू लागली आहे आणि त्या वाढत्या लागवडीमध्ये जर अशा पद्धतीचे योग्य वाण तुम्ही निवडले तर त्याचा फायदा शेतकऱ्याला निश्चितपणे होऊ शकतो. त्यामुळे नेमकं शिमला मिरचीची किंवा मिरचीची लागवड करत असताना वाण कुठले निवडायचे, हंगाम कसा निवडायचा, पीक नियोजन कसं करायचं, पाणी नियोजन कसं करायचं, जमिनीचे नियोजन कसं करायचं, औषधांचं, खतांचं, फवारणीचं, बाजाराच्या सगळ्या गोष्टींच्या नियोजनाची माहिती तुम्हाला खरं तर इथल्या या प्रदर्शनामध्ये ऐकायला आणि बघायला मिळणार आहे. आणि याच ढोबळी प्लॉटच्या पुन्हा लगेच समोर त्याला चिटकूनच तुम्हाला अशा पद्धतीने टोमॅटोचे अं, गुरु, किरण, प्रतीक सारखे अफलातून वाण बघायला मिळतील. यामधले बरेच वाण हे वर्षभर चालणार आहेत. अं, कुणाचा आकार हा जवार सेगमेंट म्हणजे राऊंड सेगमेंट मधला आहे, कुणाचा रेग्युलर टोमॅटो सारखं टोमॅटो आहे. याची पुन्हा वेगळी वैशिष्ट्य काय, ती बाजारपेठ कुठे, लागवड कशी, हंगाम कुठला आणि याची वैशिष्ट्य काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं बघायला मिळणार. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना टोमॅटोमध्ये रिस्क घेऊन काम करायचं सवय त्या शेतकऱ्यांसाठी हे प्रदर्शन अतिशय महत्वाचं आहे. या टोमॅटोच्या प्लॉटच्या शेजारीच तुम्हाला बघायला मिळणार आहे आर्डोशीडची सुपर ग्रीन नावाची कोथिंबीर. आणि या कोथिंबीरचं वैशिष्ट्य म्हणजे ही कोथिंबीर अवघ्या पंचवीस ते तीस दिवसामध्ये मार्केटसाठी येते. मसालेदार वास, आकर्षक वास, झुपकेदार, बरीच पानांची संख्या असलेली अशी लुसलुशीत मऊ अशा पद्धतीची ही मेथी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. त्याच्या शेजारीच कोबी आहे, फ्लावर आहे, त्याच्या पाठीमागे तुम्हाला इथं कारल्याचे प्लॉट बघायला मिळणार आहेत आणि बाकीच्या बऱ्याच भाजीपालं आणि त्या ठिकाणी इथं वेलवर्गीय पिकांची देखील पाहणी तुम्हाला इथं आल्यानंतर करायला मिळणार आहे. बरीच वेलवर्गीय पिकं तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि तिथूनच थोड्या अंतरावर चालत तुम्ही पुढे आला तर इथं तुम्हाला सुप्रीम सिलेक्शन सारखा कांदा, राधेसारखी दीपासारखी भेंडी, पलीकडे स्वाद टू आणि मधुरिमा सारखी स्वीटकॉर्न मका याचे देखील प्लॉट तुम्हाला बघायला मिळणार आहे, ज्याच्या लागवडीतून तुम्ही तुमच्या शेतातून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न निश्चितपणाने काढू शकता. या प्रदर्शनाचं आणखी एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे Vikas hi-tech Nursery आता ऑर्नामेंटल प्लांटमध्ये आणि मेडिसिन प्लांटमध्ये आले. माझ्या पाठीमागं हा Vikas hi-tech नर्सरीचा तुम्ही नवा विभाग बघताय, जिथं तुम्हाला शंभराहून जास्त जंगली प्लांट, मेडिसिन प्लांट, फळांचे प्लांट आणि बऱ्याच पद्धतीनं आयुर्वेदिक अशी पद्धतीची फळं, औषधी झाडं अशा बऱ्याच गोष्टी देखील तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. आणि इथं आल्यानंतर त्याची अगदी अल्प दरामध्ये खरेदी देखील प्रत्यक्षात करता येणार आहे. प्रदर्शनाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला जवळपास इथं वीस वेगवेगळ्या कंपनीचे पुन्हा वेगवेगळ्या पद्धतीचे प्लॉट बघायला मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये अनेक प्रकारचा झेंडू आहे, पुन्हा वेगळ्या पद्धतीचा चायनीज भाजीपाला आहे. यानंतर पाठीमागे तुम्ही बघताय की गहू आहे, मका आहे, पुन्हा वेगळे झेंडू आहेत, भेंडी आहे, अशा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीच्या व्हरायट्या, वेगवेगळ्या कंपनीचे टोमॅटोचे प्लॉट, मकाचे, स्वीटकॉर्नचे प्लॉट देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. त्यामुळं दरवर्षी Vikas hi-tech मध्ये इथं होणारं प्रदर्शन हे फक्त आर्डोशीडचं असतं. या वर्षी आर्डोशीड सोबतच इतर वीस कंपन्या देखील इथं आपल्या प्लॉट तुमच्यासाठी सज्ज करून बसलेत. प्रदर्शनाच्या या तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला आर्डोशीड सोबतच इतर वीस कंपन्यांचे देखील लाईव्ह पिकांचे डेमो प्लॉट बघायला मिळतात. तिथं पुन्हा एकदा तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की ह्या चायनीज भाज्या आहेत त्या जवळपास वेगवेगळा कलर, वेगवेगळ्या पद्धतीची पानं आणि हे जे अलीकडच्या काळामध्ये न्यूट्रिशन किंवा प्रोटीन मिळावं म्हणून किंवा वेगवेगळ्या कारणानं तुम्ही आरोग्यासाठी ज्या भाजीपाला खाता त्याच्यामध्ये हा भाजीपाला लोकांच्या खूप पसंतीला उतरतोय. मी म्हणालो तसं पॉलीहाऊसमध्ये केला जाणारा हा भाजीपाला आता आपल्याकडं जनरली लोकांनी उघड शेतामध्ये देखील लावावा म्हणून हा प्रयोग खरं तर आर्डोशीच्या वतीने तुमच्यासाठी केलाय. इथं तुम्ही बघितलं तर आकर्षक रंग आहेत, पलीकडे चॉकलेटी, हिरवा, गडद हिरवा, पुन्हा पोपटी आणि पर्पल कलर अशा वेगवेगळ्या आकाराची वेगवेगळ्या कलरची पानं इथं तुम्हाला बघतील आणि बघायला मिळतील. आणि या फार आकर्षक अशा भाजीपाला आहे. इथं आला तर हा चायनीज भाजीपाला नेमका कसा लावायचा, याचे काय फायदे आहेत, याच्या आरोग्याला काय फायदे आहेत आणि तुम्ही याची शेतामध्ये कशी लागवड करू शकता, या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला, अनुभवायला आणि शिकायला मिळतील. त्यासोबत तुम्हाला इथं ऑर्नामेंटलच्या पन्नासहून जास्त व्हरायट्या बघायला मिळणार आहेत. त्या त्याचे इथं डेमोसाठी काही झाडं उपलब्ध आहेत. खरं तर मदर प्लांट जो असतो म्हणजे ज्याच्या कटिंग पासून रोपं तयार होतात ते मदर प्लांट देखील मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही इथं बघायला मिळणार आहेत. आतापर्यंत तुम्ही साधारण या ऑर्नामेंटलमध्ये छोटीशी झाडं कुंडीमध्ये तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध झालेली बघितली असतील, परंतु ती झाडं कशा कटिंग पासून बनतात, काय बनतात, ही सगळी माहिती ही विशेषतः ज्या ऑर्नामेंटलमध्ये नर्सऱ्या काम करतात त्यांच्यासाठी देखील आहे आणि ज्या लोकांना ऑर्नामेंटलचा नाद आहे त्या लोकांसाठी देखील ह्या प्रदर्शनामधला हा टप्पा अतिशय महत्त्वाचा आहे, जो तुम्हाला इथं आल्यानंतर पाहायला मिळू शकतो. आणि हे माझ्या पाठीमागे जे तुम्हाला बघायला मिळतंय हे आहे मायक्रोग्रीन्स. खरं तर कृषी विकास प्रदर्शनाचं हे देखील एक महत्त्वाचं आकर्षण आहे. आपल्या घरी आपण कडधान्य खातो, परंतु ह्या कडधान्यामधलं न्यूट्रिशन जर कित्येक पटीनं वाढवायचे असतील तर अशा पद्धतीनं ही नवी पद्धत आरोग्यविषयक जगतामध्ये शहरी भागामध्ये सुरू आहे, जी ग्रामीण भागामध्ये पोहोचणं फार महत्त्वाचं आहे, कारण ग्रामीण भागामधल्या लोकांचं देखील आरोग्य फार महत्त्वाचं आहे. हे मायक्रोग्रीन काय आहे तर ह्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये असलेलं हरभरा असू द्या, वाटाणा असू द्या, मूग, चवळी, मटकी अशा असंख्य गोष्टी असू द्या ज्या आपण भिजवतो, त्याला मोडं आणतो, ते खातो, पोषण समजतो, परंतु त्याला जर त्याच्या थोडंसं वरच्या स्वरूपामध्ये घेऊन गेलं तर चाळीस पटीनं न्यूट्रिशन आपल्याला मिळतंय. आणि तो प्रयोग कशा पद्धतीने केला हे बघण्यासाठी तुम्ही इथं आल्यानंतर या विभागाला भेट देऊ शकता. आणि हे सगळं तयार करण्याच्या, पिकवण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे हे बघा, हे अशा पद्धतीने कोकोपीटमध्ये तयार केले आणि दुसऱ्या बाजूला हे हायड्रोपोनिक आहे. तुम्ही बघता की हे पूर्ण खाली पाण्याचा ट्रे आणि त्याच्या खाली अशा पद्धतीने या मुळ्यांची वाढ झाली. हे पुढे अशा पद्धतीनं या हरभऱ्याला पुढे हरभरे आले, त्याला मोड आलेत. खरं तर हे जे आहे ते शुद्ध अशा पद्धतीचं कुठल्याही पद्धतीच्या केमिकल शिवाय जे आपण रेसिड्यू फ्री असा म्हणतो अशा पद्धतीचा हा शुद्ध भाजीपाला. कारण अलीकडच्या काळामध्ये आरोग्याच्या समस्या आहेत, कॅन्सरचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय आणि मग अशा वेळेला आपल्या पुरतं आपण पिकवलं पाहिजे नावाचं जे कल्चर तयार व्हायला लागले त्याच्यामध्ये शहरी किंवा ग्रामीण भागामध्ये तुम्ही अशा पद्धतीने आपल्या घरातच आपल्यासाठी लागणारा हा संपूर्ण पोषण आहार तयार करू शकता. तो कसा करायचा, त्याची रेसिपी काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर अशा पद्धतीचा हा शंभर एकराचा भव्य दिव्य असा हा संपूर्ण कृषी विकास नावाच्या कृषी प्रदर्शनाचा पसारा आहे. यासोबतच इथं तुम्हाला वेगवेगळे स्टॉल बघायला मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला खरं तर या संपूर्ण प्रदर्शनाचं प्रमुख आकर्षण म्हणून राधा नावाची जगातली सगळ्यात बुटकी म्हैस ती बघायला मिळणार, त्यासोबत फोटो काढायला मिळणार आहेत. त्यासोबतच इथं रिमोटवर चालणारे ऑटोमॅटिक ब्लोअर अशा सगळ्या गोष्टी, ड्रोन अशा उपकरणं तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यासोबतच ट्रॅक्टर असेल, अवजार असेल किंवा शेतीसाठी लागणारी जी नवीन सगळी यंत्र आहेत ते सगळे यंत्र तुम्हाला इथं बघायला मिळणार. त्यामुळं खरं तर जिवंत अशा पद्धतीच्या फुलांच्या, फळांच्या, वेलवर्गीय पिकांच्या, जंगली पिकांच्या ऑर्नामेंटल प्लांटच्या या सगळ्या व्हरायट्या तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. त्यासोबतच शेतीसाठी लागणारं सगळं साहित्य, अवजार, रिमोटवर चालणाऱ्या सगळ्या गोष्टी, ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी, अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार. तर लक्षात ठेवा, तीस जानेवारीपासून ते चार फेब्रुवारीपर्यंत हे प्रदर्शन सांगली जिल्ह्यातल्या मिरज तालुक्यातील तुंग या ठिकाणी सांगली आष्टा रोडवरच हे प्रदर्शन आहे. तर आवर्जून भेट द्या. शेतीविषयक वेगवेगळ्या पद्धतीची माहिती, ज्ञान याचा मोठा खजिना तुम्हाला इथं उपलब्ध असणार आहे. इथे चर्चासत्र चालणार आहेत, अनेक अनुभव अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक इथं उपलब्ध असणार आहेत, कंपनीचे प्रतिनिधी इथं उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे तुम्ही टोमॅटो असू द्या, मिरची असू द्या, झेंडू असू द्या, शेवंती असू द्या, टोमॅटो असू द्या किंवा भेंडी असू द्या, मकेमधले वेगवेगळे वाण असू द्या किंवा मग चायनीज भाजीपाला असू द्या, अशा ज्या काही असंख्य वेगवेगळ्या पद्धतीच्या व्हरायटी आहेत त्याच्या संदर्भातली इत्यंभूत माहिती मिळणार आहे. मायक्रोग्रेन सारखा आपलातून नमुना इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे, जो उद्याच्या आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्वाची भूमिका आरोग्याच्या दृष्टीने बजावणार आहे. आणि त्यासोबतच या प्रदर्शनाचं आकर्षक म्हणून ज्या काही आकर्षक गोष्टी इथं अरेंज केल्या त्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला आनंद घेता येणार आहे. तर लक्षात ठेवा, तीस तारखेपासून चार तारखेपर्यंत हे प्रदर्शन तुमच्यासाठी उपलब्ध आहे. हा अनमोल ज्ञानाचा, शेतीविषयक ज्ञानाचा खजिना तुमच्यासाठी कृषी विकास नावाचं हे काही संपूर्ण प्रदर्शन आहे ते घेऊन आले, त्याचा नक्की आनंद घ्या आणि आपल्या शेतीविषयक ज्ञानामध्ये निश्चितपणानं भर पाडा. धन्यवाद.